आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
नमस्कार. आज आपल्या सर्वपक्षीय महानगरपालिका कोल्हापूर महानगरपालिका हद्दवाढ विरोधी कृती समितीचं प्रथम मी आज 20 गावचे सर्व लोकनियुक्त सरपंच, उपसरपंच, त्याचबरोबर सर्व सदस्य, त्याचबरोबर त्यांच्यासोबत उपस्थित असणारे सर्व लोकप्रतिनिधी या सर्वांचं या ठिकाणी पाचगावमध्ये प्रथम मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आज आपण या ठिकाणी सगळे जमलो आहे ते हद्दवाढ विरोधी कृती समिती आणि कोल्हापूर महानगरपालिकेच्या हद्दवाढ ज्यांना हवे आहे, म्हणजे त्यांच्या काहीतरी एक दोघांच्यासाठीच फक्त हवे अशा असणाऱ्या त्या कृती समितीच्या विरोधात आज आपण सर्वजण या ठिकाणी आपल्या सर्व सरपंच आणि सर्व सदस्य आणि सर्व भागात आपल्या प्रत्येक गावातील नागरिकांची या ठिकाणी आपण आज या ठिकाणी भूमिका स्पष्ट करायची आहे. कारण गेले कित्येक वर्ष झालं आपल्या कोल्हापूर महानगरपालिकेच्या हद्दवाढीला विरोध होत आहे, पण हा जो विरोध होत असताना कधी लोकप्रतिनिधी असतील, प्रशासन असेल, त्यांनी कधी हा विरोध का होतोय याची भूमिका जाणून. तर प्रथम मला आपल्या सर्वांना या ठिकाणी सर्व सरपंच, सर्व लोकप्रतिनिधी यांना विनंती करायची आहे, कारण आपण जे हद्दवाढीला विरोध करत आहोत, काही लोकांना असं वाटतंय की हद्दवाढ विरोध करत असताना फक्त आपण एक आपल्या काही लोकांच्या
या हद्दवाढीचं करायचं काय? या हद्दवाढीचं करायचं काय? देणार नाही, देणार नाही, देणार नाही, देणार नाही. या हद्दवाढीचं करायचं काय?
सरपंच आणि उपसरपंच सदस्य या पाचगावमध्ये आले, तिथे प्रथमतः मी स्वागत करतो. आज आपण ह्या ठिकाणी जे हद्दवाढीच्या संदर्भात बरेच दिवस झाले वेगवेगळ्या बातम्या या ठिकाणी येत आहेत, तर हद्दवाढ करूया, करायची होईल का नाही ह्या गोष्टी आहेत, परंतु काही मूलभूत गोष्टी मी आपल्या या ठिकाणी सांगू इच्छितो आहे. आज कोल्हापूर महानगरपालिका या हद्दवाढ करायची म्हणते, त्याचा प्रकार एक असा आहे, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, यातला प्रकार आहे. आज शहरातील लोकांना जर तुम्ही विचारलं तुम्हाला कुठल्या सोयीसुविधा या ठिकाणी मिळतात का, तर हे विचारलं असता तर त्यांचं सरळ सरळ उत्तर आहे की आम्हाला कुठल्या या ठिकाणी सोयीसुविधा मिळत नाहीत. रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, गटरीचा प्रॉब्लेम आहे, घनकचऱ्याचा प्रॉब्लेम आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, परत तुमच्या स्ट्रीट लाईटचा प्रॉब्लेम आहे. या ठिकाणी वाढत चालली उपनगर आहेत. या उपनगरात जर अवस्था बघितली तर अतिशय विचित्र अवस्था या ठिकाणी आहे. सर्वत्र दुर्गंधी आहे आणि अशा प्रकारे पहिल्यांदा आपला विकास करायचा दृष्टिकोन त्यांच्याकडं अपुरं.
प्राधिकरण स्थापन करून आज 5 ते 6 वर्ष झाली. आज 5 ते 6 वर्षामध्ये कोल्हापूर नागरी विकास प्राधिकरणामार्फत आपल्या या 42 गावांचा समावेश केला आणि 42 गावांचा समाविष्ट करून त्यांना कोल्हापूर शहरामध्ये घेण्यासाठी या 42 गावांचं पहिला विकासाचं मॉडेल तयार करून त्या गावातील लोकांना विश्वास दाखवू आणि मग त्यांना हद्दवाढीत समाविष्ट करू, असे त्यावेळच्या पालकमंत्र्यांनी त्या ठिकाणी घोषणा. 6 वर्ष झाली कोल्हापूर नागरी विकास प्राधिकरण स्थापन होऊन आज त्या प्राधिकरणामध्ये पुरेसा स्टाफ सुद्धा दिसत नाही. त्याच्या माध्यमातून आज 500-1000 कोटीचा निधी त्या ठिकाणी आणतो असे त्यावेळच्या लोकप्रतिनिधींनी सांगितलं होतं, पण आज एक रुपयाचाही निधी या 42 गावातील कोणत्याही गावामध्ये या.